नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. जय बजरंग तालीम नंदीवाल्यांची निळगव्हाण तालीमचा उद्घाटन मित्रांनो दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी पार पडणारे वार रविवारच्या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता निळगव्हाणची जय बजरंग तालीमचा उद्घाटन होणार आहे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्तीवरती प्रेम करणाऱ्यांनी या निळगव्हाणची जय बजरंग तालीमला हजेरी लावायचे मित्रांनो. तर ही तालीम बांधण्यासाठी राजकारणी, कुस्तीवरती प्रेम करणारे वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन आणि पैलवांनी मदत केलेले मित्रांनो. अशी माहिती योगेश शेरे पैलवांनी दिलेले. या तालीमचा उद्घाटनसाठी हजर राहायचे मित्रांनो, असे आवाहन, असं निमंत्रण योगेश शेरे पैलवान निळगव्हाण यांनी दिलेले मित्रांनो. जय बजरंग तालीम निळगव्हाण नंदीवाल्यांची तालीम आता एकदम चांगल्या रीतीने सुरू होणार आहे मित्रांनो. चांगले पैलवान आपल्याला या तालीममध्ये तयारी करताना दिसणार आहे आणि जवळपासचे गावाचे पैलवान या तालीममध्ये तयार होतील आणि चांगले पैलवान बनतील मित्रांनो, अशी अपेक्षा करतो. तर सर्वांनी निळगव्हाणची जय बजरंग तालीम निळगव्हाणच्या नंदीवाले तालीमला हजेरी लावा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.